कालभैरव जयंती
बारा नोव्हेंबर म्हणजे येत्या बुधवारी आहे कालभैरव जयंती.
कालभैरव देवता हे आपल्या आयुष्यातले दुःख, अडचणी, संकट हे काढून टाकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे हे देवता आहेत. आणि बघा, तुम्ही घ्या की मी घ्या, आपण शंभर टक्के अगदी धुतल्या तांदळाचा कुठलाच माणूस नसतो. प्रत्येक माणूस त्याच्याकडून काही ना काही कळत किंवा नकळतपणे चुका होत असतात, काही पापं होत असतात. तर त्यामुळे आपण जर कालभैरव जयंती साजरी केली, त्या दिवशी काही सेवा केली, कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन काही नैवेद्य अर्पण केला, तर आपल्याकडून कळत नकळतपणे झालेले काही चुका असतील, पापं असतील तर ते नष्ट होतात. आणि जेव्हा ते नष्ट होतात तर तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये सुख येत असतं. आपण काय करतो, फक्त देवाला सांगतो देवा मला हे दे, देवा मला ते दे, पण आपण काय चुका केलेल्या आहेत तर त्याचे भोग आपल्याला भोगावे लागतात, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये दुःख येत असतं. हे पण तितकंच सत्य आहे. तर त्यामुळे हे सत्य स्वीकारून आपण पण आपल्या पापांचं, काही चुकांचं आपण प्रायश्चित्त केलं पाहिजे. तर कालभैरव जयंती हा संपूर्ण दिवस तुम्ही कसा साजरी करायचा, त्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या, त्यानंतर कु-, त्यानंतर कुठल्या एका महत्त्वाच्या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे ज्यामुळे घरामध्ये कटकटी भांडणं कधीही होत नाही, आणि कालभैरवनाथांचं मंदिर तुमच्या इथे जवळपास नसेल तर काय करायचं, ही सगळी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपले सर्व दुःख, त्रास, घरातली नकारात्मक शक्ती, जादू, तोटके, भूतबाधा, करणीबाधा हे सगळे नाहीसे करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये बघा सतत कलह होत असतील, दुःख येत असेल, आजारपण येत असेल, त्रास होत असतील, कधी कधी आपण म्हणतो बघा की माझ्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे, असं तुम्हाला वाटत असतील तर हे सगळं नाहीसं करण्यासाठी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. आणि बघा, कालभैरव देवता हे वाईटांना कठोरातली कठोर शिक्षा ते देत असतात, तर त्यामुळे आपण जर हा दिवस साजरी केला तर शंभर टक्के आपल्याला त्याचा लाभ होणार आहे. आपल्या केंद्रामध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये, मठ-, मठामध्ये हा दिवस तर अगदी छान असा साजरी केला जातो. त्या दिवशी कालभैरवाष्टक स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये kalbhairav ashtak stotra आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देते. आणि kalbhairav ashtak stotra जे आहे त्या ते इतकं पॉवरफुल आहे ना, बघा मी बऱ्याचशा सेवा दिल्या आहे की कोणाकडे पैसे अडकले असतील तर ते मिळवण्यासाठी, किंवा घरामध्ये एखादे बघा मुलगा आजकाल बघा म्हणजे दहापैकी नऊ मुलं आहे ना ते अगदी हट्टी तापट असतात. मोबाईल पाहिजेच, गाडी पाहिजेच, त्यानंतर लॅपटॉप पाहिजे, आणि काही काही अ-, अ-, अतिशय विक्षिप्तपणे वागत असतात घरातले लोक. मुलं घ्या, मुली घ्या की घरातले माणसं घ्या, असं जर तुमच्या घरामध्ये असेल तर चुकून सुद्धा तुम्ही जो कालभैरव जयंतीचा दिवस आहे तो विसरू नका. त्या दिवशी सांगितलेल्या सेवा उपाय करा. जे लोक असे विचित्र वागतात ना तर त्यांना कालभैरव जे आहे तर ते सरळ करतात, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. अजून काही लोक पण असतात बघा जे नेहमी दुसऱ्यांबद्दल सगळ्यांबद्दल वाईट बोलत असतात, त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी वाईट विचार असतात. आपल्या घरात सुद्धा असे लोक असतील, कोणाचं त्यांना चांगलं बघवत नाही, म्हणजे कोणाचंही कधी चांगलं न वा-, कोणाशी कधी चांगलं न वागणारे, नेहमी वाईट कृत्य करणारे असे लोक जे असतील ना तर त्यांच्यासाठी हा चांगला चान्स आहे. घरातल्यांनी त्यांच्यासाठी सेवा करा किंवा ते ऐकण्या इतपत जर ते ठिकाणावर असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता.
आणि भै जे कालभैरवनाथ आहे त्यांच्याबद्दल म्हटलं जातं की कालभैरवनाथ हे वाईट कर्माचा सगळा हिशोब ते ठेवत असतात आणि वेळोवेळी बरोबर त्या माणसाला ते त्याची अद्दल घडवत असतात. वाईट कृत्य करणाऱ्यांना, अनैतिक कृत्य करणाऱ्यांना ते शिक्षा देतातच. म्हणून तुमच्या मनामध्ये कसली भीती असेल, आपल्याकडून काही चूक झाली असेल, पाप झालं असेल तर तुम्ही स्वतः त्यांच्या शरण जा. कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही तुमच्या पापांचं प्रायश्चित्त करा. तर कसा हा दिवस साजरी करायचा आहे? सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, कुठल्याही शुभ दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी आठ आणि नऊ वाजता वगैरे उठू नका, जास्तीत जास्त सातपर्यंत ठीक आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला सूर्याला आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ छान सुंदर करायचा आहे आणि कारण आपल्याला पूजापाठ करायचं आहे, मग त्याचं पुण्य मिळवण्यासाठी आपल्याला पहिले घरातली स्वच्छताही महत्त्वाची आहे. देवांची तुम्ही व्यवस्थित आंघोळ घाला आणि त्यानंतर कालभैरवनाथांची तर मूर्ती फोटो आपल्या देवाऱ्यात कधीच नसतो, पण भगवान शिव आणि कालभैरवनाथ हे एकच आहे. तर त्यामुळे बघा त्यांचं एक ते रूप आहे. तर त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड अस म्हणजे असतेच. बऱ्याच देवघरामध्ये जे महत्त्वाचे देव आहे त्यापैकी शिवलिंग, महादेवांची पिंड ही असतेच. तर महादेवांच्या पिंडीचा तुम्ही अभिषेक करा, अगदी पाण्याने दुधाने तुम्ही अभिषेक करा, त्याच्यावर तुम्ही बेलपत्र अर्पण करा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी बघा छोटीशी माहिती आहे तर ती मी तुम्हाला वाचून दाखवते. या दिवशी दुपारी बारा वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी दुपारी चार वाजेनंतर कालभैरवनाथ जे आहे तर त्यांची आपल्याला सेवा करायची आहे, त्यांचा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तिथे नक्की जा, कधी जात नसाल तरी जा. मी नेहमी सांगते, आम्ही खूप भाग्यवान आहोत, आम्ही नाशिकच्या अशा ठिकाणी राहतो. नाशिकमध्ये बघा देवधर्मासाठी नाशिक हे शहर खूप महत्त्वाचं मानलं जातं, सगळे देव नाशिक शहरामध्ये आहे. आणि कालभैरवनाथांचं मंदिर बघा इथे नाशिकला सुद्धा आहे गंगेच्या ठिकाणी. आणि आमच्या घराच्या अगदी दोन पावलांवर जिथे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे, मी तुम्हाला नेहमी बघा फोटो पण टाकत असते, त्या मंदिराच्या एक्झॅक्ट बाजूला छोटंसं कालभैरवनाथांचं मंदिर आहे, तिथे आम्ही दरवर्षी जात असतो. कारण गंगेवर तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते, मग आपल्याला सेवा उपाय जे करायचे ते करता येत नाही, गर्दीमुळे घाईघाईत कसं तरी करावं लागतं. म्हणून माझे मिस्टर, मी, मुलगी आम्ही नेहमी इथे जातो. तर बघा आपल्याला कालभैरवनाथांच्या मंदिर असेल तर तिथे जा, किंवा भगवान शिवांचं महादेवांचं जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे, किंवा घरच्या घरी तुम्ही सांगते हे उपाय करू शकता. तर आपल्याला कालभैरवनाथांना नारळ खडीसाखर अर्पण करायची आहे. मंदिरात तुम्ही अर्पण कराल तर ते तिथेच ठेवून द्या, घरी अर्पण करत असाल तर ते दुसऱ्या दिवशी तुम्ही बघा अर्पण केल्यानंतर देवघरामध्ये अर्पण केल्यानंतर ते जी खडीसाखर वगैरे आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी फोडून जे आहे तर ते तुम्ही खाऊ शकता, ठीक आहे. आणि यानंतर तुम्हाला यासोबतच नैवेद्य अर्पण करायचं आहे. या दिवशी कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे बघा, वांग्याची भाजी भरीत करा, भाजी करा चालेल. त्यानंतर बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबाची फोड असा हा नैवेद्य, अगदी साधासुधा नैवेद्य आहे. कांदा, लिंबाची फोड, वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य तुमच्या इथे जवळपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊन द्या, ठीक आहे. किंवा जवळपास कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा करू शकतात. तर असा हा साधा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि अकरा वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचंच आहे. प्लीज विनंती करून म्हण सांगते तुम्हाला, एक वेळेस चालेल का, तीन वेळेस, पाच वेळेस असं प्लीज विचारू नका. एक दिवस आपण सेवा करतो आणि kalbhairavaashtak stotra आहे ना म्हणायला थोडंसं अवघड आहे. जे रोज म्हणतात त्यांना अगदी ते पटकन दोन मिनिटांमध्ये ते पूर्ण होऊन जातं, दोन मिनिटं पण नाही. माझे मिस्टर आणि मी रोज आम्ही जी नित्यसेवा करतो संध्याकाळी कालभैरवाष्टक म्हणत असतो. तर तुम्ही अकरा वेळेस म्हणायला ना तुम्हाला बघा संपूर्ण सेवेला जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटं लागतील. तुम्हाला म्हणता नाही येते कारण त्याच्यातले शब्द बऱ्यापैकी मोठे आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे तुम्हाला. तर तुम्हाला म्हणता येत नाही, तुम्ही यूट्यूबला लावा, हात जोडून देवासमोर बसा चालेल, किंवा कालभैरवनाथांच्या मंदिराच्या इथे खाली आसन घेऊन जा, तिथे बसून तुम्ही म्हटलं बाजूला बसून तर तिथे सुद्धा चालेल, ठीक आहे. तर असा तुम्हाला ही सेवा करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालभैरवनाथांना या दिवशी संध्याकाळी तुम्हाला जिलेबी, ठीक आहे, जिलेबी उडीद डाळ आणि नारळ तर मी तुम्हाला सांगितलंय, तर जिलेबी तुम्हाला त्यांना अर्पण करायची आहे आणि त्यानंतर प्रसाद म्हणून तुम्ही इतरांना पण वाटू शकता. आणि जिलेबी अर्पण करून सांगितलेला नैवेद्य नारळ खडीसाखर अर्पण करून आपण मनोमन कालभैरवनाथांकडे आपल्या सगळ्या चुकांची क्षमा मागायची आहे. कळत नकळतपणे जे काही मोठ्या छोट्या चुका पाप झाले असतील माफी मागा. माणूस म्हटला म्हणजे तो शंभर टक्के परफेक्ट नसतो, त्याच्याकडून चुका होतात. तर त्यामुळे प्लीज तुम्ही कालभैरवनाथांकडे नाक घासून माफी मागा की माझ्याकडून काही चूक झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा असावी, कारण आपल्या चुकांमुळेच आपण काही दुःख अडचणी संकट जे आहे तर ते भोगत असतो. यानंतर बघा, तुम्हाला जवळपास कुठे कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तर मी सांगितलं भगवान महादेवांच्या मंदिरात जा, किंवा घरी शिवलिंगाच्या इथे तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये हा नैवेद्य अर्पण केला तरी सुद्धा चालेल. तो नैवेद्य तुम्ही नंतर खाऊ शकता. घरातल्या सगळ्या कटकटी, बाधा, करणी जे काही झालं असेल ते शीघ्र दूर होतील. खूप प्रभावी हा उपाय आहे. नवरा बायकोचे भांडणं, कटकटी, त्याच्यानंतर नोकरीमध्ये काही समस्या, मूलबाळ न होणं, हे बघा या वाय ज्या गोष्टी हे समस्या का सांगाव्या लागतात तर कारण ताई बऱ्याच जणांना वाटू शकतं ताई काय नेहमी नवरा बायकोचे भांडणं हे ते सांगतात, कारण याच तुमच्या माझ्या संसारातल्या याच अडचणी असतात. सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये नोकरी, भांडणं, त्याच्यानंतर काही इतर काही कर्जाचे वगैरे अशा आपल्या समस्या असतात. तर त्यामुळे कर्ज आपण घेतलं आपणच फेडायचं आहे, आपल्या स्वभावामुळेच एकमेकांमध्ये भांडणं होतात. पण या सेवा जर केल्या ना तर कुठेतरी ते कमी होतात आणि आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. म्हणून सर्व मनोकामना पूर्तीसाठी हा दिवस अत्यंत मनोभावे आपल्याला साजरी करायचा आहे. आणि अशी सेवा केल्यामुळे आपल्याला जे काही दोष लागले असतील ते निघून जाण्यासाठी मदत होते. कोणी चुकीच्या मार्गावर काही आपण चालत असू तर त्यांना ठिकाणावर आणण्यासाठी कालभैरवनाथ जे आहे ते देवता मदत करत असतात, ते त्यांचं का ते काम करत असतात. जो वाईट कृत्य करत असेल तर तो चार चांगल्या मार्गावर लागतो. घरामधले असे लोक असतील ना, तुम्ही कालभैरव जयंतीपासून तुम्ही सुरुवात करा, रोज कालभैरवाष्टक म्हणा त्यां आणि देवाला प्रार्थना करा की माझ्या घरातली अशी अशी व्यक्ती अशा अशा वाईट मार्गाला लागलेली आहे तर त्यांना देवा ठिकाणावर आण. तर बघा अशी ही संपूर्ण सेवा आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य अर्पण करा आणि विनंती करून न विसरता तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचंच आहे. अकरा वेळेस म्हणा, यूट्यूबला लावा, मी सांगितलं यूट्यूबला बघा अगदी दोन मिनिटाचे व्हिडिओसुद्धा आहेत. आपल्या चॅनलवर सुद्धा कालभैरवाष्टक आहे, अर्थासहित आपल्या चॅनलवर कालभैरवाष्टक आहे, ते सुद्धा तुम्ही लावू शकता. जमल्यास त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बघा हा दिवस आहे ना, अजिबात सेवा करण्यासाठी चुकवू नका. सांगितलेला नैवेद्य अर्पण करा, कालभैरवाष्टक म्हणा, झालेल्या चुकांबद्दल नतमस्तक होऊन नाक घासून माफी मागा, कारण चुकी करणारा ठीक आहे, पण जो माफी मागतो, जो आपली चुकी एक्सेप्ट करतो ना, तो जास्त मोठा असतो आणि त्यांच्या चुका जे आहे ते सगळेजण माफ करत असतात. म्हणून हा दिवस तुम्ही सांगितल्याप्रमाणे साजरी कराल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री swami samarth.